आणि तुमचे बालाजी करा.
दोन दोन का दोन काय
काही
नाही नाही एक अजून का
वाचलं मी, रात्री आलो.
रात्री आले, पण त्यांनी माझ्या नावाने दिलं नाही.
हा
माझ्या नावाने दिलं नाही.
नाही ना, पण तुमची जी त्यांनी जे हे जे साहेब आहेत ना, कोण उपायुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागीय आयुक्त नाशिक, यांना तुमचं जे निवेदन होतं त्यावर सहाय्यक आयुक्तांनी पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर मग शासनाने हे त्यांना दिलेलं आहे.
हो हो हो. पण मला म्हणायचं काय
ते ज्या दोन ज्या मागण्या होत्या तुमच्या की अ, सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये मुदतवाढ घेण्यात यावी देण्यात यावी, बरोबर?
हो नाही, मुदतवाढ मागितलं नाही.
मुदतवाढी
मग काय माग कायमस्वरूपी ना?
आम्हाला शासन हे पत्र बघा, आम्हाला शासनाने जे दिलेलं आहे
रोजगार. रेकॉर्डिंग नाही.
हं.
तर ते असं दिलेलं आहे, सहा महिन्यात आम्हाला कायम नोकरी द्या.
तुमच्या अपॉइंटमेंटमध्ये का आहे का तसं का?
हो. आणि चार पॉईंट फाईव्ह जी आर असा आहे,
तिच्यावर आहे सर.
तर आमचं जर कार्य चांगलं असेल
हं.
तोच
देऊ शकतील ना.
हो, मग आम्ही काम चांगलं केलं ना, आणि आम्ही इच्छुक पण असतो तर.
हो, पण तुम तुम्ही काम चांगलं केलंय यात काही वाद नाही, पण जी संबंधित आस्थापना आहे त्यांनी तो डिसिजन घ्यायचा.
हो हो.
आता त्या आस्थापने स्पष्ट पत्र देऊन दिलं की आम्ही याला एक्सटेन्शन.
नाही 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 आम्ही ज्या सर आम्ही ज्या आस्थापनावर काम केलं,
नाही, ह्या आस्थापनाच नव्हतं ना, त्या
हं,
आता मी माझं शिक मी माझं आस्थापना कोण आहे
आस्थापनाचा विषय.
हं,
तर ते म्हणजे अं, जिल्हा परिषद शाळा.
हं.
या जिल्हा परिषद शाळेमध्ये चार वरती मुख्याध्यापकांचा जो वर्ग आहे तो माझ्या नावावर आहे, अभिलाल चिंतामण देवरे. या अकरा महिन्यात जर म्हटलं तर मी वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे, बरोबर. आणि मी जर वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे, माझ्या मुख्याध्यापकांचा सही शिक्का आहे. मी त्या- त्यानंतर समर कॅम्प केलेला आहे अ, सुट्टींमध्ये, त्याचं माझ्याकडे ऑनलाईन प्रमाणपत्र आहे. मी त्यानं कसे मला पडले मुख्याध्यापकांचा वर्ग सामर्थ्य.
हम्म?
आणि त्यानंतर जर म्हटलं तर अ, सगळ्या गोष्टी मी तीनशे चौतीस दिवस काम केलेलं.
हम्म.
एका आस्थापनावर जर आपण तीनशे चौतीस दिवस काम केलं तर याचा अर्थ असतो की मी शासकीय आस्थापनावर काम केलेलं. आपल्या देशामध्ये एक कायदा आहे एकोणीसशे सत्तेचाळीस, आणि एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा काय म्हणतो, मी कामगार कायद्यामध्ये बसतो, बरोबर.
हम्म.
दुसरी गोष्ट मला म्हणायचं आहे, मी ज्या आस्थापनावर काम केलं त्या आस्थापनावर जर म्हटलं की वस्ती तांडा शाळा होती आणि त्या शाळेमध्ये त्यांना कायम नोकरी भेटलेली, हे बघा कायम नोकरी भेटलेली.
हम्म.
मग कायम नोकरी जर त्यांनी दिली असेल तर आम्हाला पण मिळू शकते. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी संविधानिक पदावर शब्द दिला तर तुम्हाला आम्ही सहा महिने प्रशिक्षण द्या, तिथंच परमानंट करतो.
हम्म.
माझ्याकडे हिरो आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, ते पण संविधानिक पदावर होते, तर तुम्हाला तिथं चांगलं काम केलं तर आम्ही तिथं परमानंट करू.
हम्म.
ज्यांनी काम केलं नाही ते जर नाही कुठे गेले तर त्यांना आम्ही परमानपत्र देऊ. आता मी तीनशे चौतीस दिवस रेग्युलर काम केलंय, माझ्यासारखे ज्यांनी काम केलं या सर्व लोकांना मला नोकरी पाहिजे.
हम्म. हम्म.
ज्या सोडून गेले आम्ही त्यांच्यासाठी मागणार नाही, जे आहेत त्यांना द्या ना.
हम्म.
वस्ती शाळेचा जी आर त्या यानंतर आणि शासन आमचा मायबाप आहे. शासनाने जर समजा दहा लाख तरुणांना रोजगार देतो असं म्हटलं, संविधानिक पदावर असताना पंधरा ऑगस्टच्या दिवशी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब सांगतात की आम्ही तुम्हाला साडेतीन कोटी तरुणांना रोजगार देतो. मुख्यमंत्री साहेब सांगतात आपले निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साडे दहा लाख तरुणांना रोजगार देतो. एक लाख चौतीस हजार तरुणांना तुम्ही रोजगार दिला, प्रशिक्षण दिलं. सहा दिवसाचं जरी आपल्याला शेळी पालन मेंढी पालन प्रशिक्षण दिलं तरी शेळी आणि मेंढी द्यावं लागतं सर. मी ती तीनशे चौतीस दिवस म्हणजे अकरा महिना काम केलेलं आहे, मग मला रोजगार का नाही आणि कोणत्या कायद्याने रोजगार मिळावा? कलम क्रमांक चौदा म्हणजे समानतेचा हक्क, बरोबर. कलम क्रमांक सोळा म्हणजे सार्वजनिक रोजगाराची समान संधी. आता कलम एकोणीस मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य, एकोणीस बी म्हणते शांततामय एकत्र येण्याचा आम्हाला अधिकार आहे. कलम एकोणीस जी म्हणते व्यवसाय स्वातंत्र्य, कलम एकवीस म्हणतं जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य, कलम एकवीस ए म्हणतं शिक्षणाचा अधिकार. तर बारावी आणि पदवीधर तरुणांना तुम्ही शिक्षण दिलं पोस्टाद्वारे आणि त्यांना तुम्ही कायम नोकरी दिली शिक्षक म्हणून, ते तांडावाडीमध्ये वसते. मग शेजारच्या मुलगाला तुम्ही जिल्हा परिषदमध्ये घेतलं, मग मी ते जिल्हा परिषदच जन्माला आलो ना, मला का देऊ शकत नाही? मला पण शिक्षणाचा अधिकार. आणि कलम तेवीस काय म्हणते, बळजबरी मजुरी विरुद्ध बंदी. आम्ही जर चांगलं काम केलं तर आमच्यावर तुम्ही बंदी घालू शकत नाही. शासनाने आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
हम्म.
मग बंदी का घालतात सर?
ही कलम मी टाकलेली आहे. कलम एकोणचाळीस आणि एक्केचाळीस म्हणजे साहेब राज्याचे धोरणात्मक तत्व, समान कामात समान वेतन. म्हणजे मी वर्ग कोणाचं सांभाळलाय? मुख्याध्यापकांचा. हे बघा, म्हणजे मुख्याध्यापकाचा वर्ग सांभाळला आहे. वर्ग शिक्षक म्हणून माझं नाव अभिलाल चिंतामण देवरे. मग समान कामात समान वेतन आणि रोजगाराची हमी. मग मला रोजगाराची हमी द्या ना. मी चुकीचा एकही शब्द मागणार नाही. बारा दिवस झाले या राज्याचे गोरगरीब तरुण पिढीच्यासाठी सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व तरुणांसाठी मी आमरण उपोषण करत आहे. माझी दखल आजपर्यंत कलेक्टरने घेतली नाही, माझी प्रांताने घेतली नाही. तहसीलदार साहेब तुम्ही आज आले, बारा दिवसापर्यंत माझ्यातनं दखल घेऊ शकत नाही. माझा वयाचा चौतीसवा वर्ष आमरण उपोषण करण्याचा जगातला मी पहिला तरुण आणि ते पण भारतीय राज्यघटनेच्या आधारावर. आणि मी मागतो तरी काय साहेब, रोजगाराची हमी. मी रोजगारासाठी भीक मागत आहे ना. मला फक्त रोजगार द्यावा एवढंच माझी विनंती आहे, दुसरं काही नाही. आणि माझ्यासोबत जेवढ्या लोक काम करतात त्यांना रोजगार द्या.
ते अं,
मी त्यांच्याकडनं प्रशिक्षणाची वाढ मागितली नाही, मला नोकरी मागतोय आम्ही.
कायम कायम करावं.
हो, आणि कोणाच्या आधारावर मागतोय साहेब?
रोजगार द्या आम्हाला उपलब्ध करून.
तांडावाडी वस्ती जे जे तर त्यांच्या आधारावर मागतोय.
त्या तुझ्या विभागाने हे हे दोन नंबरमध्ये स्पष्ट म्हटलं आहे, आस्थापना उद्योग महामंडळ विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील, म्हणजे ज्या विभागात ऐ- ऐकून
मग साहेब हो बोला.
त्या त्या विभागात तुम्ही जे काम करत होते, काही आमच्या डिपार्टमेंटला होते, काही शिक्षक होते, काही दुसरे होते, कार्य प्रशिक्षण देण्यात येत आहे.
हो हो हो
तथापि प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणास संबंधित आस्थापनावर कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही,
हो असं ते म्हणतात ना, बरोबर आहे.
असं शासनाने सांगितलं. हम्म.
मग मला मुख्य मुख्यमंत्री महोदयांनी आणि राष्ट्रपती आणि राज्याचे देशाचे प्रधानमंत्र्यांनी उत्तर द्यावं.
आम्ही तुम्हाला रोजगार देऊ शकत नाही.
आम्ही तुम्हाला रोज त्यांना संविधान मान्य असेल तर ते देतील.
म्हणजे
आणि त्यांनी इथं मुद्दा काय म्हटला आहे, जर आम्ही इच्छुक असल्यास आमचं कार्य चांगलं असतं तर आम्हाला रोजगार देण्याचा हक्क आहे.
हम्म.
हा जी आर तो यांचा आहे, ज्या दिवशी आम्हाला हे बघा ना,
जॉईनिंगचा जी आर आहे,
हम्म.
जॉईनिंगचा जी आर आहे
कोणता डिपार्टमेंट होतं?
कौशल्य
त्यांचा जी
त्याच डिपार्टमेंटचा
विभाग.
हे बघा, म्हणजे नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जी आर
शिक्षण
कौशल्य रोजगारचा लोकांचे डिपार्टमेंट आहे कौशल्य रोजगार.
आहे. मग साहेब मी तुम्हाला सांगतो, आता एक उदाहरण सांगतो.
हम्म.
तुम्ही तहसीलदार आमचे पालक आहात, तालुक्याचे पालक आहात.
हम्म.
मी ज्या दिवशी
हं.
ज्या दिवशी एखादा व्यक्ती नवरा बायकोचं भांडण झालं आणि नवरा म्हणतो तुमच्या मुलीला आम्ही नांदायला घेऊन जाणार, परंतु तिचं जर काही बरं वाईट झालं मी जबाबदार राहणार. मग त्यावेळेला जर ती मुलीला नांदायला घेऊन गेले आणि काही दिवसाने ती मुलगीचं जर काही बरं वाईट झालं, आता मला खरं सांगा साहेब, जर मुलीच्या वडिलांनी लिहून जरी दिलं माझी मुलगीचं काही झालं तर मी तुम्ही तुम्ही जबाबदार नाही, पण त्या ती मुलगी मेल्यानंतर तुम्ही जबाबदार कोणाला ठरवणार? त्या सासरच्या लोकांना ठरवणार का त्या मुलीला ठरवणार?
मी नाही ठरवणार, कोर्ट ठरवेल.
कोर्ट कोणाला ठरवणार?
मला काय माहिती कोर्ट
कारण कोर्टात तर त्या मेलेल्या लोकांना न्याय देईल ना.
ते कोर्टाचे अधिकार आहे, ते कोर्ट ठरवेल. आपल्याला त्यात काही बोलायचा अधिकार नाही.
मला म्हणायचं काय आहे, तो अधिकार मी तुम्हाला कायदा बोलतोय साहेब, मी संविधानावर बोलतोय.
ऐका ना, ऐकून तुमचं आता मी ऐकून घेतलं. जी शासनाची भूमिका आहे ती मी तुम्हाला सांगायला आलो.
हो
ओके. तुमचे जे काही प्रश्न होते ते तुमच्या संबंधित विभागाने ऐकून घेतले.
हो
ते शासनाच्या वतीने, जिल्हाधिकारी मॅडमांच्या वतीने मी तुम्हाला इथे भेटायला आलो.
हो हो
आलं जे शासनाने जे इश्यू केलेलं आहे तुमच्या आंदोलनासंदर्भात, शासनाने त्याच्यात दोन मुद्दे स्पष्ट दिले तुम्हाला, ते पत्र मी आता दिलं, बरोबर.
हो हो
याच्याविषयी शासनाची अशी भूमिका आहे, शासनाची जी भूमिका आहे ती तुम्हाला मी आता ऐका, ऐकून ते तुम्हाला ते दिलेलं आहे.
इथं पडते म्हणून माझं नाव टाकून. हो
ते जे तुमचं जे निवेदन होतं त्यावर सहाय्यक आयुक्त धुळे यांनी रेफरन्स केला, त्याच्यावर त्यांनी ते पत्र दिले.
हो
ओके.
पण ते पण मला
मला ते हे जे विभाग आहे ते तुम्हाला सांगतील रेफरन्स कोणता आहे. मी फक्त शासनाच्या वतीने आलो आहे. तो जो काही शासनाची जी भूमिका आहे ती तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे.
हो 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 मला म्हणायचं असं आहे साहेब,
ओके. तर तुम्ही ते पत्र घ्यावं आणि उपोषण सोडावं अशी शासनाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
साहेब मला एकच म्हणायचं आहे, तर माझं उपोषण गोरगरिबांच्या तरुण पिढीला रोजगार मिळावं, मला रोजगार मिळावं याच्यासाठी जेवढे लोक इथं उपस्थित आहेत तेवढ्या लोकांना जरी रोजगार दिला तरी मी मान्य करेन, पण रोजगार द्या.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का म्हणतो मी, मी एक लाख चौतीस हजार तरुणांसाठी रोजगार मागतो, त्यांना गरज नाही ते येत नाही.
हम्म.
बारा दिवस तिथं बसलोय, डॉक्टर मला चोवीस तास अमोल पाहिजे, मला डॉक्टर पाहिजे.
हम्म.
माझ्या तब्येतीला बघा शासनाने लिहून दिलेलं आहे, मला तब्येत माझी खालावली एक तारखेपासून, बरोबर आहे, डॉक्टर येऊ शकत नाही. मला एकच म्हणायचं, मी रोजगार जोपर्यंत मिळत नाही साहेब, रोजगाराचे हमी मुख्यमंत्री महोदय जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी जागा सोडणार.
हम्म.
आणि मी जर माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याला सर्वस्व जबाबदार आपले स्थानिक प्रशासन, राज्य शासन आणि केंद्र शासन हे राहतील. आणि मी मागणी ज्या पद्धतीने मागली तर ती मागणी माझी अत्यंत संविधानिक पद्धतीने.
तुम्ही त्या विभागाला दिलंय ना हे?
आमचा आता हे जे ना मी तुम्हाला देतो, बरोबर
हे ठीक आहे. हे पण ही प्रत द्या माझी, याच्यावर सही करा, ते मला द्या.
हो, फक्त इथं माझं नाव टाका, म्हणजे माय
नाही नाही, ते जे शासनाची जशी प्रत आहे तशी तुम्हाला देतो.
माझं नाव नाही साहेब, नाव नाही.
हां, तुम्ही प्रत्येक आहे तरी तुमचं नाव नाही, तुमच्या ज्या मागण्याच्या रिलेटेड शासनाने रिझोल्युशन घेतलेलं आहे त्याचं.
म्हणजे मग इथं काय करा, मला तुम्ही दिलं ना, इथं माझं नाव टाकून द्या, म्हणजे मी लगेच सही करेन.
हां, हो, हे वेगळं डिपार्टमेंट आहे. त्या डिपार्टमेंटने जे पत्र मला हँडओव्हर केलं मी तुम्हाला द्यायला लागलेलं आहे.
साहेब मला म्हणायचं काय, समजा माझं नाव राहील तर मी सही करेल ना.
अहो, तुमचं नाव नका टाकू ना, फक्त पत्र मिळाले असं सांगा ना. आम्ही असं म्हणत नाही ना तुम्हाला. असं सांगतो ना, पत्र मिळाले फक्त एवढं हे करा ना.
मग हे पत्र हे पत्र हो हो आणि हे पत्र मला एकच विनंती आहे साहेब, पोची करा,
आणि ते घेतो ना, मी घेतो ना, याचे पण तुम्हाला पोच देतो मी याचं. हं. कशा सही करा.
थांबा थांबा, एक मिनिट. तिथं येता येत नाही.
हे तुमचा सर.
हो ना, तुम्ही याच्यात सही करा.
हो
प्रत मिळाली म्हणून. ठीक
काढली.
आहे ना.
हम्म.
तुमची कॉपी द्या. अलीकडे सही करा.
साहेब, आम्हाला फक्त रोजगार द्या एवढी आज पाचशे.
किती तारीख आहे? तुमची ही जी मागणी आहे मी वरती पाठवतो.
हो शासनाप्रमाणे मला फक्त आता मुख्यमंत्री महोदयांचं जे उत्तर येईल त्या दिवशी मी उपोषण केलं. तुम्हाला
घेतलं ना, ठीक आहे.
चालेल चालेल चालेल.
धन्यवाद सर. सर नोंद करून घ्या.
लवकर
परत
आणि साहेब मला डॉक्टरांची आणि ॲम्ब्युलन्सची गरज आहे साहेब, मला केव्हा पण झटका येऊ शकतो, तुमच्याकडे एवढी विनंती करतो.
हो. झालं सर, तुमच्यावरती तुमचं नाव वगैरे
तुमचं नाव
नाही,
लिहून द्या, नंबर
आणि
काही गरज मी आहे
लिहून द्या.
नाही म्हणजे इथं अधिकारी तुम्ही आले नाही
नाही, काही गरज नाही, मी आहे ना, समक्ष आलो ना एखाद्या.
नाही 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 इथं आले
नाही साहेब, इथं
नाही,
आले उपस्थिती दाखवून
अधिकाऱ्यांच्या नोंद
माझे संवैधानिक पद आहे, मी तिथं सही नाही करू शकत.
जाते. प्रत्येक अधिकारी करतात ना सर.
अरे मी ते सांगतो तुम्हाला करतो ना.
नाही सर, विषय नाही, ऐकता साहेबांच्या पण आहे.
सुट्टी आहे. हा, आज सुट्टी आहे.
हा सुट्टी आज.
हा सुट्टी आहे, बरोबर.
हा काळजी घ्या. हो, काळजी घ्या.